त्याच्यामध्ये पवारसाहेब सगळ्यांनाच भेटतायत, त्यामुळे स्पेसिफिक अशी काही चर्चा झालेली नाही.
साताऱ्याच्या संदर्भात काही
नाही, काही चर्चा नाही. उलट साताऱ्यात विकास आघाडीचे, india आघाडीचे मेळावे प्रत्येक तालुक्यात घ्यावेत अशा संदर्भात चर्चा होती, त्यासाठी काही लोक आलेले.
महादेव जानकर आज सकाळी नियोजित वेळेच्या आधीच येऊन पवार साहेबांना भेटून गेले.
7 वाजता
सकाळी 7:30 वाजता, 11 वाजताची वेळ होती त्यांची. आणि दुसरीकडे मोहिते पाटलांचं, धैर्यशील मोहिते पाटलांचंही निरोप जो आहे तो घेऊन प्रवीण गायकवाड आले अशा चर्चा आहे. नेमकं काय आहे म्हाडाच्या लोकसभेसंदर्भात?
मोहिते पाटील गट किंवा म्हाडाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कुणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही, कुणाशी आमचा संवाद नाही आहे. आम्ही आमचा उमेदवार ठरवत आणलेला आहे, आम्ही योग्य वेळी तो नाव जाहीर करू आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने किंवा आमचा मित्र पक्षाच्या वतीने आम्ही उभा करू.
ऐन वेळेला तुम्ही दुसरा आलेला उमेदवार जानकर किंवा धैर्यशील पाटलांसारखा देणार नाहीत का मग? असं जर आपला उमेदवार ठरत आलाय तर
नाही, हा ठरत आलाय आमचा उमेदवार.
मग नवीन आलेला देणार नाही का ऐन वेळेला?
जानकर हे आमच्याशी यापूर्वीपासून संपर्कात आहेत आणि दुसरं तुम्ही नाव घेतलं त्यांचा आमचा काही संपर्क नाही.
बर, मग जानकरच उमेदवार असतील.
बरं, ज्योती ज्योती
ते आता आमची महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप झालेलं नाही, त्यामुळं इंडिव्हिज्युअल जागांवरचे उमेदवार जाहीर करणं हे आमचा आज अधिकार नाही आहे. आम्हाला ती जागा मिळाल्यानंतर आम्ही त्या बाबतीतले उमेदवार जाहीर करायचं काम करू.
बीडच्या संदर्भात देखील ज्योती मेटे आज राष्ट्रवादीत प्रवेश करतात आणि बजरंग सोनवणे सुद्धा आज येत आहेत. नेमकं बीडच्या जागेसंदर्भात काही चर्चा?
ज्योती मेटे प्रवेश करणार आहेत की नाही मला माहीत नाही, पण बजरंग सोनवणे आज प्रवेश करणार आहेत.
सर, दुसरीकडे एक शिरूरमध्ये अजित पवारांना शिवाजीराव आढळराव पाटील यांना घ्यावं लागलं. आज त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे. खरं तर अजित पवार गटाला तिथं उमेदवार
नाही, त्यांची उमेदवारी निश्चित झाली असं मी कुठं वाचलेलं नाही आहे.
आज त्यांनी भेट घेतली.
अजून त्यांचा 20 तारखेला प्रवेश आहे असं मी ऐकलेलं आहे. प्रवेश होऊ दे, मग निवडणूक उमेदवारी जाहीर करू दे, त्यावर आधीच भाष्य करायची घाई करण्याची आवश्यकता नाही आहे.
उद्याच्या बैठकीत काही ठरलं?
सर, भाजपला मनसेला सोबत घ्यावं लागतंय. अमित शहांची राज ठाकरेंनी जाऊन दिल्लीत भेट घेतली, एकीकडे अजित पवार आले, एकनाथ शिंदे आले, तरी सुद्धा आता राज ठाकरे भाजपला हवेत.
म्हणजे तुम्ही तुमच्या हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे प्रश्न निर्माण करताय आणि विचारताय, याचा मला फार समाधान आहे की एवढी मोठी मेजॉरिटी असताना आणखी नव्या नव्या पक्षांची गरज का भासते? कारण पूर्ण आत्मविश्वास नाही आहे का, हा प्रश्न त्यातून तयार होतो.
सर, प्रकाश काँग्रेसच्या 7 जागांवर त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पण त्यांनी म्हणताना असंही म्हटलं की तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या पक्षावर आमचा विश्वास नाही.
सर, उमेदवार
असं त्यांचं पत्र मी वाचलेलं आहे.
आंबेडकरांनी पत्र लिहिलंय.
आम्ही आघाडीच्या चर्चेत आहोत त्यांच्याशी, त्यामुळं असं जाहीर कोणतंही मत त्यांच्या बाबतीत मी प्रदर्शित करणार नाही. आघाडी नाही झाली की मग त्याच्यावर बोलू किंवा आघाडी झाल्यावर त्या बाबतीत भाष्य करू. आज विनाकारण ज्यावेळी एखाद्या पक्षाशी, एखाद्या मित्रपक्षाशी बोलत असताना अशी जाहीर वक्तव्य करणं योग्य आहे तसं मला वाटत नाही, म्हणून मी त्यांच्या बाबतीत कोणतंही भाष्य करणार नाही.
तर ते थेट तुमच्याविषयी बोलत,
आणि कोणाविषयी बोलतात?
ते उघडपणे
तुमच्याविषयी, राष्ट्रवादी
पण साहेब
बोलतात आहे.
काँग्रेस आणि
उघडपणे
हो ना, मग मी तेच उत्तर तेच देतोय ना.
ठाकरेंविषयी
अशी चर्चा चालू असताना एखाद्या जागांची वाटाघाटी चालू असताना, चर्चेत असताना असं जाहीरपणाने मी कोणतंही वक्तव्य करणार नाही.
सर, उमेदवार कधी जाहीर होतील आणि कधी यादी जाहीर होईल?
उद्या मुंबईत बैठक होणार आहे, काय त्याचं?
आमची आघाडीची मीटिंग, जागा वाटप जाहीर झालं की त्यानंतर सर्व पक्ष, घटक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतील.
सर, आज काही प्रवेश आहेत पुण्यामध्ये?
हो, बरेच प्रवेश आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातले काही प्रवेश आहेत, गेवराई वगैरे महाराष्ट्रातले काही वेगवेगळ्या भागातले प्रवेश आहेत आणि बीडचा प्रवेश आहे.
नगरच्या संदर्भात काल लंकेंनी पुन्हा एकदा साहेबांची भेट घेतली होती. आपण नगरसाठी प्रयत्नशील आहोत लंकेंना?
लंके फार लोकप्रिय आहेत आणि लंके उभे राहिले तर 100% निवडून येतील आणि म्हणून त्या बाबतीत आम्ही या मताचे आहोत की लंके हे आमचे उमेदवार व्हावेत आणि त्या बाबतीत आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू.
सर, तुतारी भेट देखील दिली होती त्यांना, ती स्वीकारली का
सर, काल सुप्रीम कोर्टानं निकाल दिले, म्हणजे निर्णय दिलेला आहे.
तरी त्यांच्या हातातून
लंकेंनी? तुतारी स्वीकारली का लंकेंना? तुम्ही तुतारी
तुम्ही त्या दिवशी दिले.
भेट दिली.
भेट दिली होती पुण्यातच, ती स्वीकारली का त्यांनी?
हो, त्यांनी हातात धरलेली मी बघितली, मीच दिलेली.
पण ती स्वीकारली का त्यांनी?
असं आहे की अशी कोणताही तांत्रिक अडचण लंके साहेबांना तयार करायची माझी इच्छा नाही आहे. त्यांनी ती स्वीकारली किंवा नाही याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही. योग्य वेळी तुम्हाला आम्ही आमचा निर्णय कळवू.
तुतारी वाजल, तुतारी वाजल म्हणजे आहे.
नगरमधलं वाजेल.
नगर लोकसभा मतदारसंघ नगर दक्षिणमध्ये तुतारी वाजवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.